नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे महाराष्ट्र शासन अर्थसंकल्प 2024 आणि 2025 पावसाळी अधिवेशनामध्ये काय काय योजना पास झालेल्या आहेत आणि काय काय योजना पास होणार आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण आता चालू करू मित्रांनो. तर मित्रांनो, पाहू आपण महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशन 2024-2025, महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025 काय आहे यात आपण पाहणार आहे मित्रांनो. सन 2024-2025साठी स्वच्छ भारत अभियान ग्रामीणच्या दुसऱ्या टप्प्यासाठी 1886 कोटी 84 लाख निधीची तरतूद करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर दुसरा आहे भगवान बिरसा मुंडा जोडस्ते योजनेसाठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील रामटेक विकास आराखड्याच्या दुसऱ्या टप्प्यात 211 कोटी रुपये किमतीची कामे हाती घेण्यास येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर दुसरा जो अर्थसंकल्प आहे मित्रांनो, सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम, 2 वर्षात 61 प्रकल्प होणे अपेक्षित, सुमारे 3,65,000 हेक्टर सिंचन क्षमतासाठी देणार आहेत. तर दुसरा आहे महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम, 155 प्रकल्पाच्या कालवे वितरण प्रणालीची सुधारणा येत्या 3 वर्षात, त्यामुळे सुमारे 4,28,000 हेक्टर वाढीव क्षेत्राला प्रत्यक्ष सिंचनाला लाभ भेटणार मित्रांनो. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील 3,71,200 हेक्टर क्षेत्रास लाभ भेटणार मित्रांनो. तर मित्रांनो, हा आहे सिंचन योजनेसाठी अर्थसंकल्प 2024 आणि 2025चा. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा तिसरा अर्थसंकल्प आहे मित्रांनो, मुलींना मोफत उच्च शिक्षण. शैक्षणिक वर्ष 2024-2025 पासून अभियांत्रिक, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व व्यावसायिक पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित 8 लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती करण्यात आलेला आहे. हा निर्णयाचा अंदाजे 2 लाख मुलींना लाभ भेटणार आहे मित्रांनो. त्यानंतरचा चौथा महाराष्ट्र अर्थसंकल्प आहे मित्रांनो, उद्योग आणि व्यापारासाठी. तर महापे नवी मुंबई येथे 25 एकर जागेवर India Gems and Jewellery Park नियोजित करण्यात येणार आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आहे 2000 सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग घटकांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. 50,000 कोटीची याच्यामध्ये गुंतवणूक आहे आणि 1 लाख रोजगार निर्मिती याच्यामध्ये होणार आहे मित्रांनो.
त्यानंतर पाचवा मित्रांनो, कला साहित्यासाठी महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024-2025चा काय पाहू. कोल्हापूर शहरातील राजाराम तलाव काठी आधुनिक आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येणार आहे मित्रांनो. आदिवासी कलाचे प्रदर्शन, वृद्धी आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी हातगड, तालुका सुरंगना, जिल्हा नाशिक येथे कलादालन स्थापन करण्यात येईल. मुंबई येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या 305 कोटी रुपये किमतीच्या आराखड्याचं मान्यता याच्यामध्ये देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर सहावा महाराष्ट्र अर्थसंकल्प आहे आरोग्य. तर महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना राज्यातील सर्व कुटुंबांना लागू होणार आहे मित्रांनो. आरोग्य विमा संरक्षणाची रक्कम प्रति कुटुंब 1,50,000 रुपयावरून 5 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आहे 1900 रुग्णालयामार्फत 1356 प्रकारचे उपचार उपलब्ध होणार आहेत मित्रांनो ह्याच्यामध्ये. त्यानंतर सातवा आहे मित्रांनो, महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025साठी अल्पसंख्याक विकास. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या योजनाकरिता कर्जावरील शासन हमीची मर्यादा 30 कोटी रुपयावरून 500 कोटी रुपयापर्यंत करण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आहे अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांसाठी सन 2024-2025 पासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना लागू करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आठवा आहे मित्रांनो, महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025चा पूर उपाययोजना. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पुरामुळे होणारी जीवित व वित्तहानी टाळावी आणि अतिरिक्त पाणी दुष्काळग्रस्त भागात वळवण्यासाठी जागतिक बँकेच्या साहाय्याने 3200 कोटी रुपये किमतीच्या महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम, तसंच गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार 6000 शेतकऱ्यांचा लाभ होणार आहे. जलयुक्त शिवार योजनेतून 45 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो नववा आहे महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024मधला संस्कृती. पहिला त्याच्यामध्ये शासनाकडून रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी साजरा करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी जिथे रचना केली त्या नेवसाई येथील मंदिर परिसर विकासाचा आराखडा तयार करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरं आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाल्यावर शिराळा जिल्हा सांगली येथे स्मारक उभारण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर दहावा आहे मित्रांनो, घरकुल योजना. महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025मधली ही घरकुल योजना मित्रांनो. बहुमुंबई महानगरपालिका क्षेत्रातील गिरणी कामगारांना 12,954 सदनिका वितरित उर्वरित सदनिका उपलब्ध करून देण्याचे नियोजन करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर दिव्यांग व्यक्तीसाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना पहिल्या टप्प्यात 34,400 घरकुल बांधणार आहेत मित्रांनो. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना, रमाबाई आवास योजना, शबरी पारधी व आदिम आवास योजना, मोदी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेच्या माध्यमातून पुढील 5 वर्षांत 35,40,491 घरकुल बांधण्यात येणार आहेत मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो, 11वा आहे महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025मधला विठुरायाच्या भक्तीला वारकरी आणि वारकऱ्यांच्या सेवेला महायुती. पंढरपूरच्या वारीचा जागतिक वारसा नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरा आहे मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करणार आहे. त्यानंतर तिसरा आहे पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या मुख्य पालखीतील दिंडींना प्रतिदिंडी 20,000 रुपये देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि निर्मल वारीसाठी 36 कोटी 71 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतरचा 12वा मित्रांनो, 2024 आणि 2025मधला अर्थसंकल्प मागेल त्याला सौर ऊर्जा प्रकल्प. शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जीकरण करण्याचा 15,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे मित्रांनो. एकूण प्रकल्प 8,50,000 शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर 13व्या मित्रांनो, 2023 आणि 2024मधला सौर ऊर्जा हरित ऊर्जा. भैसाजी सांगली येथे पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प अंदाजे किमान 1549 कोटी रुपये. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 75,000 शेतकरी कुटुंबांना याचा लाभ भेटणार आहे मित्रांनो. त्यानंतर आहे स्वच्छ हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करण्यासाठी जनाई, शिरसाई, पुरंदर यासह सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजने सौर ऊर्जेकरण 4200 कोटी रुपयाचा खर्च असणार आहे याच्यामध्ये मित्रांनो. त्यानंतरचा 14 मित्रांनो, महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025मधला दुर्बल घटकांसाठी विविध योजना. पान, पानपिपरी आणि मुसळीचे उत्पादन करणाऱ्या बारी समाजाच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासासाठी श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास मंडळाची स्थापना करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक उपक्रमासाठी खारघर, नवी मुंबई येथे 4000 चौरस मीटरचा भूखंड तयार करण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 16वा आहे महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025मधला तृतीयपंथी. तृतीयपंथी धोरण हे 2024मध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आहे भरती प्रक्रियेत तसेच सर्व शासकीय योजनामध्ये स्त्री पुरुषासोबत तृतीयपंथी लिंग पर्याय उपलब्ध होणार आहे मित्रांनो. तृतीयपंथी यांना राज्य शासनाच्या योजनांचा लाभ घेणे सुलभ होत झालेला आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो, 17वा मित्रांनो, महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025मधला वैद्यकीय शिक्षण. राज्यात सध्या असलेले 1 लाख लोकसंख्येमागे 84 डॉक्टरचे प्रमाण सन 2035पर्यंत हे 100हून अधिक करण्यासाठी 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि 430 खाटांची संलग्न रुग्णालय स्थापन करण्याची मान्यता घेण्यात आलेली आहे. मौजे सावर, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेने नवीन शासकीय युनानी महाविद्यालय स्थापन करण्याची मान्यता घेण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यात नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय चालू होणार आहे मित्रांनो. त्यानंतर 18वा मित्रांनो, महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025मधला शिक्षण, उच्च शिक्षण. इतर मागास वर्ग, विभक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत दरवर्षी 38 ते 60 हजार रुपयेपर्यंत निवास भत्ता भेटणार आहे मित्रांनो. त्यानंतर गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार विकास महामंडळामार्फत ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी 82 शासकीय विश्रामगृह स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आलेली मित्रांनो. त्यानंतर 19वा मित्रांनो, महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025मधला बांबू लागवड.
तर अटल बांबू समृद्धी योजनेतून 10,000 हेक्टर खाजगी क्षेत्रावर बांबूची लागवड प्रतिरोपासाठी 175 रुपये अनुदान भेटणार आहे मित्रांनो. राज्यातील पडीक जमिनीवरील मोठ्या प्रमाणावर बांबूची लागवड होणार आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यात 1,20,000 एकर क्षेत्रावर बांबूची लागवड करण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो 20वा आहे महाराष्ट्र अर्थसंकल्प 2024 आणि 2025 मधला महिला सक्षमीकरण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिला. मित्रांनो, याच्यामध्ये बदल झालेला आहे. 21 ते आता 65 वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये देण्यात येणार आहे. दरवर्षी सुमारे 46,000 कोटीचा निधी याच्यामध्ये जाणार आहे. त्यानंतर पिंक ई रिक्षा 17 शहरातील 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य 80 कोटीचा रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. मित्रांनो, हे दोन जे व्हिडिओ आहेत ते माझ्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, ते तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. पिंक रिक्षा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार आणि 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना फायदा भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पावसाळी अधिवेशन महाराष्ट्र शासन अर्थसंकल्प 2024 आणि 2025मध्ये थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.